नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. बघितली ना आज आपली मेथी मटार ही भाजी किती छान झालेली आहे. तुम्हाला सांगू का, एकदा हॉटेलमध्ये गेले आणि ही भाजी यांनी सांगितली, तर मी म्हटले काय ही भाजी खावा, पण तुम्हाला सांगते एकदा ही भाजी खाल्ली विसरले नाही मी तिची चव. मी म्हटले मी घरी बनवेलच तेव्हा राहील, तर खरंच हॉटेलपेक्षाही भारी खूप अशी चवदार भाजी झालेली आहे. चला तर म्हटले तुमच्याकडे पण ही रेसिपी शेअर करावा, मस्त अशी टेस्टी लागते. छान अशा बाजरीच्या भाकरी घ्या किंवा चपात्याबरोबरही ती फार छान लागते चवेला. आणि अशाच पद्धतीने अगदी जास्त ग्रेव्ही न बनवता अगदी सोप्या पद्धतीने अशी बनवा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तुम्ही म्हणाल की छान अशी रेसिपी दाखवलेली आहे. चला आपण लगेच वेळ न घालवता तयारीला लागू. तर येथे मी अर्धी वाटी वाटाणे घेतलेले आहे आणि एक वाटी तीच मेथीची भाजी घेतलेली आहे. मेथीची भाजी चिरून ती अशी थंड पाण्यात ठेवलेली आहे का तर तिचा थोडा कडसरपणा निघून जाईल. ती धुवून आणि लगेच आपण निथरतही ठेवू शकतो, म्हणजे तिथलं पाणी जरा कमी होईल. ह्या भाजीला परतवायला आणि शिजायला अगदीच काहीच वेळ लागत नाही. तर चला इथे आपण आता अगोदर कच्चे मसाले घेऊ. तर इथे मी 4 माणसाच्या हिशोबाने भाजी बनवत आहे, तर तुम्हाला तुमची क्वांटिटी जास्त असेल तर तुम्ही जास्त मसाले वाढवू शकता. तरीही 6-7 माणसाच्या मसाल्याचा हिशोब आहेच इथे. तर इथे मी 4 लवंगा घेतलेल्या आहेत, 4-5 मिरे घेतलेले आहे, एक वेलदोडा घेतला आहे, दालचिनीचा छोटासा तुकडा घेतलेला आहे आणि एक तेजपान घ्या तुम्हीही. आता इथे थोडंसं नॉर्मल तेलाची फोडणी द्यायची आहे, खूप तेल वापरायचं नाही कारण पुढे आपल्याला बरेच साहित्य वापरायचे आहे. मस्तपैकी जिऱ्याची फोडणी द्या, ते एक तेजपानही टाका आणि त्यात तो कच्चा मसाला व्यवस्थित परतवून घ्या. तर ह्या कच्च्या मसाल्याने काय होतं, भाजीच्या चवेमध्ये अगदीच द्विगुणित असा फरक पडतो, खूपच अशी चवदार लागते, चव सर्व ती त्या भाजीमध्ये उतरते ह्या मसाल्याची. कांदा लसूण मसाला पेस्ट टाका 1 चमचाभर आणि तीही व्यवस्थित परतून घ्या. इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तुम्ही अशा पद्धतीने चिरून आणि तो पण व्यवस्थित लालसर गुलाबी परतवून घ्या. कांदा इथे कच्चा ठेवायचा नाही आणि अगदीच जाड पण चिरायचा नाही बरं का. अशा पद्धतीने तुम्ही चिरून तो कांदा व्यवस्थित लालसर परतवून घ्या. आता इथे एक मोठा टोमॅटो मी मस्त पेस्ट करून घेतलेला आहे. तुम्ही इथे टमाट्याचं प्रमाण तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही वाढवू शकता हां. तर ती पेस्ट व्यवस्थित परतून घ्या, अगदीच त्यातला कच्चेपणा निघून गेला पाहिजे. आणि ती पेस्ट परतत आली की त्यामध्ये आपल्याला ते वाटाणे परतवून घ्यायचे आहे. मेथीची भाजी अगदी चिरलेली आहे त्यामुळे तिला शिजायला वेळ लागणार नाही, पण वाटाणे कच्चे राहिले तर ती भाजी अगदीच टेस्टी लागणार नाही हं. तर व्यवस्थित मी 1 ते 1.5 मिनिट परतवून आणि जवळजवळ 5 मिनिट वाफून घेणार आहे, तर तुम्हीही तशीच घ्या.
अशा पद्धतीने. हे बघा, आता मस्तपैकी आपले वाटाणे परतले आहेत. त्यात आपण आता ती मेथीची भाजी आपण टाकून देऊ आणि ती चमच्याने व्यवस्थित खाली वर करून परतवून घेऊ. तेव्हा मैत्रिणींनो, तुम्ही जर नवीन असाल माझ्या रेसिपी बघणाऱ्या तर रिक्वेस्ट करते तुम्हाला की चॅनल सबस्क्राईब करा. अशाच सोप्या सोप्या रेसिपी ह्या आधी दाखवलेल्या आहे, अगदी हॉटेल स्टाईल. इवन असं समजा की हॉटेलपेक्षाही चवेच्या टेस्टीला खूपच, चवेला खूपच भारी आहे. नक्की बघा. मी असंच काही सांगत नाही, पण तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने सर्व भाज्या बनवून बघत जा, तुम्हाला नक्की आवडेल. तर हे बघा, तुम्हाला तर इथे पाणी किती वाढवायचे, अगदीच नका. मी इथे अर्धा कप पाणी वाढवून असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. थोडा वेळ कमी गॅसवर तसंच वाफवून घ्या. आता इकडे काय करायचं आहे, ह्या भाजीला एक लक्षात ठेवा, तुपाची फोडणी फारच चवदार लागते. हां, तुम्ही नक्कीच बनवा अशी, असं कंटाळा करू नका का नाही तूप नाही वापरायचं. तर इथे मी 5-6 काजू टाकलेले आहे. तर काजू तुमचे ऑप्शनल आहे, पण त्यांनी टेस्ट खूप छान लागते. हां, अगदीच तरी येते त्यामुळे भाजीला. 5-6 हिरव्या मिरच्या टाकल्या आहे, त्यात थोड्याशा लालही आहे, ओल्याच आहे हां ह्या मिरच्या. घरातीलच 1.5-2 चमचा मी लाल तिखट टाकलं आहे, थोडी हळद टाकली आहे, थोडासा हिंगही टाकला आहे आणि धना पावडर टाका हां आठवणीने. सर्व काही छान फोडणी करून त्या भाजीवर सोडून द्या, कारण आपण त्या भाजीला ऑलरेडी तेल खूप कमी वापरलेलं आहे. व्यवस्थित सर्व काही परतून घ्या. अजून आपल्याला पुढचे 2 पदार्थ टाकायचे आहे, जेणेकरून त्याला असं थिकनेस येईल, अगदीच पातळ होणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने मस्त असा कलर आलेला आहे त्या तुपाच्या फोडणीने आणि लाल तिखट, हळद, धना पावडर. हे बघा, तर इथे असं सांगायचं आहे की मलई फेटून मी इथे टाकलेली आहे. तो व्हिडिओ नेमका माझ्याकडून राहून गेला, पण मी तुम्हाला समजून सांगते की येथे 2 लिटर गाईच्या दुधाची मलई होती. अगदीच जाडही नव्हती, अगदी पातळ नव्हती, ती पूर्ण मी काढली, मस्तपैकी फेटून घेतली. येथे तुम्ही बाहेरून आणलेली क्रीमसुद्धा वापरू शकता, पण दही नका वापरू. दही वापरले तर जास्त आंबट होईल आणि भाजी अशी फाटल्यासारखी होईल. तर ती मलाई मी ह्यामध्ये टाकून दिलेली आहे आणि अगदी छान असं घरामध्ये सुगंध सुटला आहे, वेगळंच काहीतरी. चवेपुरतं मीठ टाका आणि छान अशी भाजी थोडा वेळ वाफायला ठेवा. आणि नंतर काय करायचं आहे आपल्याला, जायफळ असेलच ना तुमच्याकडे, थोडंसं जायफळ किसून टाका हं या भाजीला. खरंच तुम्हाला सांगते, अगदी आचारी बनवतो ना तशीच ही भाजी झालेली आहे, खूप टेस्टी. मी ही भाजी 2 ते 3 वेळा केली, खाऊन बघितली, नंतरून त्यामध्ये कुठले पदार्थ वाढवले पाहिजे, कुठले कमी केले पाहिजे, हा सगळा अंदाज बांधून तुम्हाला ही भाजी दाखवत आहे. तर नक्की नक्की बनवा. अशा छान छान रेसिपी आम्ही दाखवते रोज, आठवड्यातून 3 वेळा, त्याही बघत जा. आणि रोज यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर 1 मिनिटाचा व्हिडिओ असतो. अगदी सोप्या सोप्या रेसिपी असतात, ज्यांना अजिबातच स्वयंपाक येत नाही त्याही सहज शिकू शकतील अशा माझ्या ह्या रेसिपी असतात. तुम्ही नक्की बघत जा. रोज 1 मिनिटाचा व्हिडिओ असतो 12 वाजता. तर तेव्हा मैत्रिणींनो, थोडीशी भाजी वाफवून घ्या आणि खास पाहुण्यांसाठीही बनवा, कधी कधी घरातल्यांनाही खुश करण्यासाठी अशी भाजी बनवा आणि माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवून ही भाजी बनवा. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल नवीन रेसिपी घेऊन.